नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना बघा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही तर संभाव्य कारण काय आहे समोर आलेलं आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर साम टीव्हीला ही बातमी आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता की लाडक्या बहिणींना कोणत्या कारणांमुळे 29 ऑक्टोबरची ही अपडेट आहे. तुम्ही इथं बघू शकता 29 तारखेची ही बातमी आहे, आताची लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता कोणत्या कारणांमुळे लांबणीवर गेलेला आहे. ऑक्टोबरचा 1500 रुपये मिळणार नाहीत, संभाव्य कारण समोर आलेलं आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्त्याबाबत अपडेट समोर आलेली आहे. तर कोणती अपडेट समोर आलेली आहे, हप्ता येणार नाही असा प्रश्न विचारला जात आहे. बघा, कोणत्या कारणांमुळे हप्ता येणार नाही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, महत्त्वाची माहिती, मोठी गुड न्यूज. तर लाडक्या बहिणींच्या ऑक्टोबर हप्त्याबाबत एक अपडेट समोर आलेली आहे आणि ती तुम्ही इथं बघू शकता. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता कदाचित येणार, ऑक्टोबरचा हप्ता न येण्याची कारणे पण तुम्हाला मी सांगणार आहे, कोणत्या कारणांमुळे येणार नाही. बघा, तुम्हाला कारणं सांगतो मी. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार आहे असा प्रश्न लाभार्थी महिलांना विचारला जात आहे. परंतु दरम्यान आता ऑक्टोबरचा हप्ता येणार की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण आता पुढे बघा, ऑक्टोबरचा महिना संपण्यात फक्त काही 2 दिवस उरलेले आहेत. बघा, अद्याप महिलांबाबत कोणतीही अपडेट अजून समोर आलेली नाही आणि त्याचबरोबर ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे वर्तवण्यात आली. कारण पुढे ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर गेला तर ती न येण्याची काय शक्यता वर्तवली जात आहे, यामागची कारणे आहेत. परंतु अजूनही कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, अजूनपर्यंत माहिती समोर आलेली नाही. ऑक्टोबरचा हप्ता न येण्याची कारणे पण तुम्हाला सांगतो. बघा, पुढे आता तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. बघा, पुढच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. जर निवडणुका जाहीर झाल्या तर आचारसंहिता लागू होईल आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणताही निधी दिला जात नाही, सरकारच्या कोणत्याही योजनेअंतर्गत नागरिकांना पैसे दिले जात नाहीत, त्यामुळे या काळात कोणत्याही योजनेत पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे जर निवडणुका लागू होण्याआधी हप्ता दिला गेला तर बघा, हप्ता दिला गेला नाही तर तो येणार नसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत अजूनपर्यंत अधिकृत ऑफिशियल अपडेट अजून माहिती अजून आलेली नाही, परंतु जशी माहिती तशी मी तुम्हाला देणारच आहे.
तर पुढे तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो, आचारसंहिता लागू होण्याची शक्यता, निवडणुकीच्या तारखा अद्याप समोर आलेली नाही आणि ज्या दिवशी निवडणुका जाहीर होतील त्या दिवसापासून आचारसंहिता लागू होते. त्यामुळेच सरकारने त्याआधी पैसे दिले तर ते महिलांना मिळतील, अन्यथा लाडकी बहीण योजना अजूनपर्यंत काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता महत्त्वाची अपडेट आहे, मोठी अपडेट आहे आणि निवडणुकांमुळे स्थगिती जी आहे ती कायम असणार आहे. पुढच्या काही महिन्यात निवडणुका होणार आहेत, त्याच पार्श्वभूमीवर महिला व बालविकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या KYCला तात्पुरती स्थगिती दिली आहे. दरम्यान निवडणुका झाल्यानंतर पुन्हा KYC सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट समोर आलेली आहे. परंतु आता बघा पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यांची कारणं पण तुम्हाला मी सांगितले की हप्ता कोणत्या येण्याची कारणे आहेत. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, महत्त्वाची कारणे पण तुम्हाला सांगितली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर लवकर झाले तर तुम्हाला हप्ता कदाचित तिथं आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहितेमध्ये कोणतेही हप्ते दिले जात नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे. आचारसंहितेमध्ये कोणतेही हप्ते वेळेवर जमा केले जात नाही, वेळेवर दिले जात नाही. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी देत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी देत असतो. तर 1500 रुपये बघा, अजून जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देणार आहे, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपयाचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा होण्याची शक्यता आहे आणि लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो दिला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर सर्व लाडक्या बहिणींना नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.